फुकटातले कंबर दुखायची जागा ना जाऊन मला.
वा वा, झालं बागल्याला दिसतंय इथं. हां, तुमचा काय विषय आहे?
शेंगदाणे खाएंगे.
शेंगदाणे खाएंगे, क्विंटलच्या पुढे जाएंगे आणि फिर कुचेंगे.
<laughs>
कोण क्विंटलच्या पुढे चाललंय?
हाँ?
कोण चाललंय?
मामीला किती हसू आलं बघा.
जे जाएंगे वहीच वहीच बोलेंगे.
नानानी हिथून चालू केलंय ना, ती बंदच व्हाय नाही अजून.
नाही, तसलं काही नाही मामा, फक्त शेंगदाणे कोण खाई हे असं विचारलं तर
मग शेंगदाणे कोण खातं नाना?
मिस्टर बीन आहेत नाना आपले.
हा.
मी एकटाच खातो.
कसे खातात?
आणि मी स्वतःच पहिले शेंगदाणे होते ते मी एकट्यानेच खाल्ले.
सात आठ पाहिले.
एवढा डबा होता मामा, एवढा डबा होता भरलेला फुल, एवढा डबा होता.
दोन गोणे फोडले का? ऐकलं का? 20 किलो तर मोकार होती ती.
ते ते प्लास्टिकच्या भरण्या होत्या का?
भरण्या नाही, ॲल्युमिनियमचा डबा होता एवढा.
मग मग काय केलं
खाल्ला नाना नाही खाल्ला, सगळ्या घरादारांनी,
कोण नानानी? मग
नाही नाही, बाकीचे मुसके होते तेव्हा मी एकटाच होतो घरी.
शूटिंग वाल्यांनी.
आणि तो का मग तोंडाला बांधलाय ते?
अरे फुपटच ह्याचा जातोय असं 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 हा,
आणि बाकीच्यांना जाय ना वय? बाकीच्यांना.
तसं नसतं. आता मला सांग, शेकाय बसल्यावर दूर एकीकडेच पळतो का नाही?
हा,
ते तसा प्रकार होतो, दूर माझ्याकडे येतोय.
हा, मग तो तुझ्याकडेच येतोय का?
बरं बरं, चला.
आणि आईचं काय, दिवसभर काम आले पण नाही, त्या गोण्या दाखवतो, ते गोण्या, ते अजून दोन गोण्या फोडायचे म्हणजे
हम्म.
अरे हातपाय सुद्धा धुतले, आले की बसले मी. हिरवळ अशीच अशीच पाय दुखत होते तरी आले की बसली.
त्याला कामाची आवड लागते.
काहीच नाही, काय काय झालंय, शेंगा साधाळलेल्या ते फुटाना.
त्यांनी फुटाणार का त्यांनी फुटाणार हाताने
ते वा.
कुठं नाही ते का त्याच्यात त्यांच्या मोहर गेल्यावर काय
उरलेला नाना लयच टुचू टुचू करा.
हे शेंगा दिवसभर वाळ्या घातल्या होत्या म्हणून कुरुम कुरुम फुटत आहे.
हा,
गोळ्या घेतल्या होत्या काय?
मग ते पण वाळाय गेला.
ती गोणी घालायची बारकी आडवी.
एक घालायची ह्याच्यात घालायची, त्याच्या वळा घालायची,
उद्या फोडायचं.
तीच कामं करीत बसू 17 वेळा. एकदाच घ्यायची, नाही फुटलेलं तर हाताने फुडीत बसायचं.
नाही, हाताने फुटत आहेत ते.
मग
काय होतंय, साधाळे चालले त्याच्यात असं दळण चुबत आहे.
ही पावसाने गेली बाहेर होते ना.
झाला, हे बघितलं का?
हा
टोबॅको लवर. हा, काय आहे?
ती बरं होतं कोणतं लेमन गोळ्या आपल्या चगळीली बरोबर.
आता होती सगळं हाताने फोडावं लागलं.
बाबा हे किती बेकार गेलं असतं, हाताने कशी फुडीत असतील लोक पहिले.
त्या दिवशी कोथंबीर मळ्यात गेलो तो आजी बसल्या होत्या हाताने एक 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 फोडीत.
अरे
पहिले 20-20 पाहिल्या भुईमुग करीत होते आणि ते हाताने केले होते.
मग आता हे नाही.
तुम्हाला जवळ डबा दिला ना म्या, मला तर रातच्या 10-11 वाजायच्या दररोज ते शेंगा फोडाय घ्यायच्या. दररोज संध्याकाळी कालवणाची तयारी, शेंगा फोडायच्या.
त्यावेळेस हा आविष्कार नव्हता का?
काय नाही नाही नाही, ते पण नव्हता.
हा बी नव्हता आणि तो पण नव्हता, तो हातानेच होता.
नव्हतं बाई.
हाताने रोज फोडाय कंबर
हे आत्ता दिसलंय, आत्ता आत्ता नानांचे मित्र ते त्यांच्या घरून होय.
नाही नाही, तेव्हा कोणाच्या इथं नव्हतं.
हा.
आपण बघितलेलं नसल्यामुळं मिळलं नाही म्हणायचं. आता त्यांनी केलंय म्हणून बघितलं, आणलं.
अजून एक ताज कसली मशीन पाहिली मी, मोबाईल आलती रीलला. म्हणले ह्या लोकांचं वाटोळ कल्याण कसं व्हायचं? ते अशी वीटभट्टी ना, त्याच्यात वरून चिखल डायरेक्ट डायरेक्ट विटा, अशी विटाची लाईन लागायली, पाच पाच विटा अशा सरळ.
आणि त्या फक्त कट मध्ये कट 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 कट.
कट सुद्धा डायरेक्ट रेडीमेड त्याचे साचे असते डायरेक्ट प्रिंट सहित त्याच्या होत्या.
हा हा, तेच तेच आलं.
मग ते उचलायचं फक्त.
नंतर वाळून द्यायच्या ना त्या, नंतर भाजावं लागत असते ना त्या.
हां,
पण त्यांना ती माती तयार ही करायची, बनवायची, ती
नाही नाही,
ओके.
उचलायचा, चलत्या मारायच्या.
माती बनवायचं आता ट्रॅक्टरने बनवते.
आता ना ना तुम्ही इथं बसणार आहेत, व्यायाम झाला पाहिजे तुमचा.
नाही, हा मा राहून दे. मी मोकार गेलो खालताच मला वाटायला लागलं.
का?
गाडीवर सुद्धा बसताय ना, म्हणजे इतकं सनसन होती.
काम काम चुकार झाले तू.
<laughs>
वाव, ॲक्शन कामचं कारनामा.
काम चुकार झालं.
मग काय झालं मग?
<laughs>
चांगली गोष्ट आहे, तुला ध्यानात आलं लवकर.
जाऊन द्या, करू
शकता का हे?
बाय बाय सगळ्यांना, बघा झालंय.
चालू.
करू.